आम्हाला शाळेपासूनच गाईड सवयीचे झाले आहे. आम्ही आधी गाईडमधून उत्तरे पाठ करतो. पुस्तकातला खराखुरा धडा वाचला तर वाचतो, बाकी छापील परीक्षेतील ठराविक प्रश्नांना रेडीमेड उत्तरे ठोकून देतो. कागदाच्या तुकड्यावर पास झाल्याचा शिक्का मिळतो. आम्ही वरच्या वर्गात ढकलले जातो. नशीब तेव्हा निगेटिव्ह मार्किंग नव्हते. उत्तर चुकले तर शून्य मिळायचे इतकेच. तीच अंगवळणी पडलेली सवय महागात पडते. आयुष्यातले खरे प्रश्न भलतेच असतात, पण आम्ही आपले तयार उत्तरांच्या चिठोरीवर आमचे जगणे जगत असतो. मग साहजिकच प्रश्न भलते, उत्तरे भलतीच. पण इथे शून्य नाही, निगेटिव्ह मार्किंग होते. आम्ही आयुष्यातूनच पास होतो. आयुष्य संपते, पण छान जगणे ऑप्शनलाच राहते.